हाय हाय, हॅलो, नमस्कार.
हाय, हॅलो.
मी Sayali Pisal स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर श्री रडतोय कारण त्याला वाटतंय आमचा मोबाईल घेऊन त्याचे पप्पा कुठं जात आहेत का काय. अजिबात कम्फर्टेबल फील करत नाही. मला असं वाटलेलं हे आल्यानंतर मला लई सुख भेटल, आराम भेटल, पण ह्याचं सगळं उलट झालेलं आहे. आधी तरी खाली खेळायचा, पण आता त्यांनी सगळ्याच गोष्टी सोडून दिलेल्या आहेत खाली खेळायच्या. तर काही नाही, आज आहे शनिवार, अं, त्यामुळे आम्ही चाललेलो आहोत, अं, दोन तीन मैत्रिणी मिळून चाललेलो आहोत बाहेर खरेदीसाठी संक्रांतीच्या, कारण संक्रांत संक्रांती सुद्धा घ्यायची आहे. बर नाही किधर. तर संक्रांतीची जी खरेदी आहे ती करायची आहे. त्यासोबत अ, इथे एक मॉल आहे, अ, तो सध्या बंद होणार, त्यामुळे तिथं प्रत्येक गोष्टींवर फिफ्टी पर्सेंट ऑफ लागलेला आहे, ते सुद्धा पाहायचंय. अ, त्याच इथं सगळ्या गोष्टी नाहीत भेटणार संक्रांतीच्या, पण ज्या आहेत त्या घ्यायच्या. जमलंच तर आम्ही मूवी पण पाहायला जाणार आहोत सगळ्या जणी. आमची फर्स्ट जानेवारीची पार्टी सुद्धा पेंडिंग आहे सगळ्यांची, ती सुद्धा करायची आहे. मला हॉस्पिटलमध्ये पण जायचंय, मला जी दाढ दुखते. तर बघूयात गोष्टी कशा कशा होत आहेत. तर चॅनलला कनेक्ट राहा. तर चला, श्रीला आधी टोपी घालून घेतो.
ना तो स्पेस रेडी है.
पप्पा नाही काय नाही काय.
अरे श्री,
चप्पल ही अलग पहन के गई.
एक अलग एक अलग.
अरे यार जल्दी चले जाना है तो गाड़ी चली जाएगी, तू इधर ही रहेगी फिर.
आले बसन गई थी, आई है अभी.
मी मॉलमध्ये जाणार आहे म्हणलं तर.
सकाळची एवढी गडबड झाली ना आवरण्यासाठी की बासच. पण थोडंसं आवरलं आणि निघालो. घरी तरा तसाच पसारा बाकी होता, कारण आमचं टायमिंग वेगळं होतं आणि आम्ही वेगळ्या टायमिंगला निघालो. त्यानंतर पोचलो इथे एक विशाल म्हणून बिग मार्ट आहे, आपण म्हणतो ना एक प्रकारे बजार, बिग बजार तसं.
ते चालवणारच नाही. पॉइंट घेतच नाही.
ही काट, हा बॉल काट आहे त्याच्याकडे. बरं राहू दे आता.
अजून काय घ्यायचंय का श्री? काय घ्यायचंय का आता सांग मम्मीला.
मम्मी आहे खंबीर, घे तू. पप्पा आहे घरी बघत कार्ड.
काय?
तो का असलं घे, हे असलं नाही खेळत ती. ह्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज बघ बरं आहे का.
यापेक्षा मोठी कुठं? रेल्वे घेतो का?
चार दिवस चार तुकडे.
त्याला खेळणी घेत्या खरं किती किती.
अगं ती छोट्या छोट्या गाड्या आहेत ना त्याच्याकडे, बस, त्याची क्वालिटी लय लो आहे. ई, किती भारी गाडी.
अगं काय करायची?
नाही बघते का मी, म्हणजे मॉडेल बघ ना, सेम टू सेम बनवलंय.
हा.
हे असलं नाही खेळत ती.
घरात असं.
झालं, इकडचं सेक्शन संपला श्री तुझा.
चलो श्री, तुला मी बॅग घेऊ?
हम्म, त्याला बॅग घे.
स्कूलला जाणार तू?
श्री, कसली घ्यायची तुला बॅग? ती छान वाटते पिंक वाली.
ही ना,
हम्म.
ही अडकवणार पण नाही.
जायचं का तुला आवडेल. श्री, मम्मीने एवढं सगळं घेतलं तुला.
हा. ही स्कूलला पण नाही जाणार नाही ना? तो असंच घरी खेळायचं काय, स्कूल बिल काय करायचं नाही.
शूज बघ शूज. इकडं पोरींचं जायचं की. ते अं, हे कुठे आहे? ट्रॉली कुठे आहे? पोरींचं जायचं सगळं हातात. तिकडच्या साईडला बघा. इथे एक ट्रॉली.
ती डायपर घालते सध्या. ती ट्रॉली घे मोठी, त्याच्यात ह्याला बसू. लिफ्टनी जाऊ. बॉल ठेव की आता. बस रे ह्याच्यात. अवघड होतं ह्याला घेऊन.
त्याला मागं
टोचायचं नाही ना खाली?
नाही तो.
इसको खोल के बिठा दो.
नाही नाही, काहीच नाही, चल.
माऊकडे बघतोय.
मावकडे बघतोय. मावनी मारलं ना, मावला आपण मारू का?
बस.
हे कसं ग?
काय माहिती कसं आहे.
नाही नाही, ओपनच नाही तो.
उसको नीचे करो, वो उधर से सामान गिरेगा उसके बाद में.
हे असं टाक. लोड.
आप बिठा दो.
इथं बसव त्याला.
ही लय हे होईल का असं? तिथं स्ट्रेच लय होईल.
बस खाली बस, बस खाली, नाही निघणार ही.
जाऊ दे, चल.
इसको भी खरीदना है.
<laughs> इसको दो लाख रुपए देके खरीदा है.
थोडेफार श्रीसाठी टॉयज घेतले. त्यानंतर म्हणजे जो ज्या गोष्टी खेळतो त्याचा बॉल फेवरेट आहे. त्यानंतर छोट्या छोट्या ज्या गाड्या भेटतात ना त्या, तर तो सहाचा सेट होता, तो त्याने घेतला. म्हणजे रिवर्स ओढल्या की त्या पुढं पळतात.
तर त्या घेतल्या. आणि त्यानंतर एक ट्रेन होती आणि बॅट बॉल. बॉल तर त्याचा फेवरेट आहे, बॉल म्हटलं की तो त्याला आवडतोच. तर ते घेतल्यानंतर त्याला शूज बघत होतो, कारण इथं थंडी भरपूर आहे. त्याला मी गावावरून एक शूज मागवलेला, पण त्याची साईज थोडीशी कमी पडली, म्हणजे तो त्याला बसत नाही आहे. आणि हा याला शूजची अजिबातच सवय नाही आहे, त्यामुळं हा शूज घालायला नकोच म्हणतो. शूज म्हटलं की ह्याला रडायलाच येतं. आज तर काय सा श्री पारुसाच होता, म्हणजे इतकं लवकर ना आमचं नियोजन होतं लेट जायचं, पण ते जे आम्ही गाडी करून आणलं होतं त्यांना दुसरं पण म्हणजे होतं भाडं वगैरे होतं गाडीचं, सो मग त्यांना जायचं होतं, त्यामुळे आम्हाला लवकर यायला लागलं आणि खूप गडबड झाली. श्री म्हणत होता शूज काढ, कारण त्याला शूज अजिबात आवडत नाही घालायला, म्हणजे त्याला सवयच नाही आहे, त्यामुळे त्याला कुठंतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत असेल. पण मला त्याला ती सवय लावायची म्हणून मी त्याच्यासाठी एक शूज घेतला आणि त्यासोबत एक स्लीपरही घेतली, जी विंटर स्लीपर असते ना ती, जेणेकरून जर इथल्या इथं कुठं जायचं म्हटलं तरी ती त्याला घालायला येईल असं. तसे दोन घेतले. बऱ्यापैकी शॉपिंग ही श्रीचीच झाली, सगळी म्हटलं तरी चालेल, फक्त जर एक दोन गोष्टी सोडल्या तर श्रीची सगळी खरेदी झाली. तर असा काही आमच्या श्रीचा दिवस होता. श्री मध्ये मध्ये एन्जॉय करत होता, त्यानंतर रडत होता, कारण त्याला बऱ्याच गोष्टी ओढण्यासारख्या दिसत होत्या, घेण्यासारख्या दिसत होत्या. म्हणजे त्याला घ्यायचं नसतं काय, फक्त ओढायचं असतं बास. आणि बॉल मागत होता की बॉल दे माझा माझ्याजवळ. श्री बिलिंगला पण बॉल देत नव्हता. तर ह्या पॅटर्नमधले एक I think shoes घेतले, फक्त ही साईज त्याला येत नव्हती, त्यामुळे थोडीशी मोठी साईज घेतली. दोन हे शूज झाले. त्यानंतर एक स्लीपरही घेतली. इकडे एवढी थंडी आहे ना, श्री बरा झालं की मी आजारी पडते, मी मी बरी झाले की श्री आजारी पडते. आणि आमच्या दोघांची सर्दी काही निघणाच झाली, दोघांनाही कंटिन्यू सर्दी आहेच आहे. आणि ह्याचं रडणं फक्त शूज काढ, मला काही शूज वगैरे घालायचं नाही, त्याचं एवढंच की शूज वगैरे अजिबातच घालायचं नाही. तर चला, ह्या शूजची खरेदी झाली, श्रीचीही खरेदी झाली. आता इथली बऱ्यापैकी खरेदी झालीच झाली. त्यानंतर आता काय मग बिलिंग करायचं, बिलिंगला एवढं सामान झालं होतं आमचं. आणि त्यानंतर मग म्हटलं प पेटपूजा करूयात. त्यानंतर आम्ही पोहोचलो तिथं जवळ एक हॉटेल आहे, मस्त हॉटेल आहे. बंगालमध्ये खाण्याचा खूप इश्यू आहे, कारण आपलं खाणं आणि त्यांचं खाणं यामध्ये खूप म्हणजे खूप म्हणजे खूप फरक आहे. तर सो मग हे एक बेस्ट ऑप्शन आहे, म्हणजे फक्त काय पनीरसाठीच, बाकी त्यांचे जे जेवण असतात ते इथेही भेटतात, पण जे पनीर वगैरे आहे ते छान भेटतं. ही आमची एक जानेवारीची पार्टी, पनीर घेतलेलं, त्यासोबत व्हेज मिक्स घेतलेलं आणि रोटी.
काय फरक आहे?
अजून एक आजीसाठी बघ ग.
ही मम्मीला घेते का?
हा
एक मिनिट, छान वाटायला लागलाय.
ओके.
बटन नाही ते आतल्या आतल्या साईडला इथे.
हा असू दे. हे पण मस्त आहे ग.
काय ग आजीला होणार छोटा पण.
हाईट कमीच आहे
हाईट कमी आहे, पण पोटलं आहे ना,
पोट नाही म्हणून पोटालाच कमी पडणार असं मला वाटतं. तू घे तुला.
हाँ हाँ ठीक है,
इसके साइज का है क्या? इसके साइज का?
इनके साइज का तो बच्चा का तो बच्चा का ये वाला ले लीजिए, हो जाएगा
इसके
कलर पण छान दिसायला.
अढ़ाई सौ रुपया। मस्त चीज है, अच्छा भी लगेगा देखने में।
ओके.
नहीं, ऐसा नहीं, ऐसा नहीं, ऐसा नहीं.
तो जैकेट में लेना है, जैकेट
ओके मध्ये बसला माहिती का साईज छान दिसतो. त्याचं काढू ना.
कॅमेरा.
देखिए,
इसमें
ओके, इसमें कलर दिखाओ.
सायली, तू काय जायचीच मनालीला तयारी चालली का तुझी?
मनालीला जाऊ नाही तर नाही जाऊ, माझ्या पोराची तर हाऊस करते.
ये देखो,
अभी प्राइस कम करना पड़ेगा बहुत ज्यादा.
ये देखो, पाँच सौ का पड़ेगा।
ये तो लड़कियों का है.
अभी लड़की का क्या करेंगे?
हाँ।
तसं सगळ्यांना कळलं आहे ना की आमची बंगालमध्ये पोस्टिंग आहे, तसं सगळ्यांचं एकच की आम्हाला बंगालचे स्वेटर किंवा शॉल आण, कारण इकडचे स्वेटर आणि शॉल एवढ्या भारी असतात ना बासच. म्हणजे इथली थंडी भयानक आहे आणि ती थंडी फक्त आहे ना याच इकडच्या स्वेटरनीच निघते. याचा मला छान अनुभव आहे, कारण मी जेव्हा स्टार्टिंगला आले होते तेव्हा मी घरून दोन स्वेटर आणलेले. दोन स्वेटर घालूनसुद्धा ती थंडी निघत नव्हती. ती इथं आल्यानंतर मला इथे एक बंगाली होती इथलीच, तिने सांगितलं इथं स्वेटर घे, जो की पूर्णपणे हँडमेड असतो, म्हणजे हाताने बनवलेला असतो आणि त्यांनी थंडी निघते. मग काय, मी तर घेतलेच होते. नंतर म्हटलं चला आता सगळ्यांसाठी शॉपिंग करूयात, बंगालची एक आठवण सगळ्यांना देऊयात. श्रीला एक घेतलं, मला एक घेतलं आणि फॅमिलीमधल्यांनाही घेतलं. तर अशी थोडीशी स्वेटरची खरेदी झाली. शॉल फक्त राहिली. शॉल म्हणलं नंतर घेऊयात, कारण मला शॉलमधलं एवढं काय समजत नाही. जेव्हा ती येतील तेव्हा त्या गोष्टी बघायला येतील.
इकडं ते गेलेले आहेत वाण वगैरे घेण्यासाठी, तोपर्यंत आम्ही ज्या संक्रांती आहेत त्या मिळत आहेत का बघतो. श्री झोपलेला त्याच्यामुळे मी उतरले नव्हते. आता श्री उठलाय, श्री आता ऍपल खातोय, असा ऍपल खातोय का नाही दीदी सोबत, त्याला जिकडे जाईल तिकडे दीदी लागते.
आला आला आला.
तर चला जाऊयात.
त्या ज्या हळदी कुंकाला वाण वगैरे द्यायचं होतं त्यासाठी उतरल्या होत्या, तेव्हा श्री झोपला होता आणि ते मेन रोडवर असल्यामुळं आम्हाला कुठे गाडीही लाव म्हणजे लावता येत नव्हती, कारण प्रत्येकाच्या शॉपसमोरच येत होते आणि प्रत्येकजण म्हणत होतं इथून गाडी काढा. त्याच्यामुळे असं पुढं पुढं करत करत आम्ही खूप पुढे आलो आणि त्यानंतर श्री उठला. तर म्हटलं चला आलोच तर हे बघून घेऊयात. इथं काय असं एवढं म्हणजे स्पेशल तसं म्हणायला गेलं तर भरपूर होतं, पण तसे त्याचे रेट्स पण होते, जरा हाय रेट्स होते. ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या सगळ्या हँडमेड आहेत. हा वर्षातून एकदा मेला भरतो. हा जो खादी मेला का काहीतरी म्हटलं जातं. हा ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना ह्या मेल्यातल्या, त्या हाताने बनवलेल्या असतात. कोणतीही कंपनी नाही किंवा कोणत्याही कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग नाही, कसलंच नाही. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी हाताने बनवलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा स्पेशल मेला बनतो. बघू शकता किती सुंदर सुंदर आहेत. पण ह्याचे रेट पण खूप जास्त होते, त्याच्यामुळे आम्ही काही घेतलं नाही यातलं, फक्त बघितलं. म्हणजे जे ट्रे म्हणा, त्यानंतर काही काही गोष्टी तर मला माहीत पण नव्हत्या एक्झॅक्ट काय आहेत, पण छान होत्या. कपडे पण होते त्यासोबत. ह्या गोष्टी मला खूप आवडल्या. ह्याचे रेट मी विचारले नाहीत, पण मला आवडले, छान होते. भाजीवाली होती, त्यासोबत फ्रूट्सवाली होती, बऱ्याच गोष्टी इथे त्यांनी ठेवलेल्या आणि हे ओरिजिनलमध्ये खूप सुंदर दिसत होते. ह्या सगळ्यातलं मला अट्रॅक्ट केलेलं म्हणजे हे जे मातीचे भांडे होते ना, ते एवढे भारी होते. याचं फिनिशिंग पण एवढं भारी होतं ना, बासच, जे की खूप सुंदर होतं. बॉटल्स म्हणा हे ते. आता ह्या मातीच्या गोष्टी त्यामुळे त्या फुटणाऱ्या आहेत. ऑलरेडी मातीचे भांडे माझ्याकडे आहेत, त्यामुळं काही मी एवढ्या ह्याचा विचार केला नाही. पण मन म्हणत होतं घेऊ का घेऊ काय. आणि त्यानंतर हे जे फर्निचर वगैरे असतं ना, ते खूप महाग होतं. मी एक सोफ्याचा सेट विचारला, फक्त जो की ह्या जो पुढचा आहे ना तो दोन चेअर्स, त्यानंतर हा एक मिडल सोफा आणि हा मधला टिपॉय, तो अठ्ठावीस हजार रुपये सांगितला. आता मला माहीत नाही तो त्याचा रेट आहे का नाही, पण त्याचे कुशन्स वगैरे वेगवेगळे आपण बनवून घ्यायचे. फक्त जो हा आहे ना तो अठ्ठावीस हजार तसा तो असेल, पण मला पण नाही माहिती, कारण इकडचे जे असतात ना ते सगळे एकदम भारीतले असतात, सागवान वगैरे असेच यूज केलेले असतात. इकडचे बेड पण खूप महाग असतात, सत्तावन्न हजार, साठ हजार, पासष्ट हजार, सत्तर हजार अशा रेंजचे असतात, म्हणजे जे प्युअर सागवानी असतात. तर ह्या अशा छान छान लागले होते, पण मला काही ह्यातल्या एवढ्या गोष्टी ला गोष्टी लागणाऱ्या पण नव्हत्या, त्याच्यामुळे मी काही घेतलं नाही. फक्त दोन कप घेतले असतील, चहाचे कप, बस एवढंच घेतलं, बाकी काहीही घेतलं नाही. बघितलं, रेट मला जास्त वाटत होते, त्यामुळे मी काही घ्यायच्या भानगडीत पडली नाही. पण छान होता ओव्हरऑल, फक्त फिरून बघितला, काही समजत नव्हतं एवढं त्यातलं, जे खाण्याच्या गोष्टी होत्या, कारण त्या सगळ्या इकडच्या होत्या. जे आपल्याकडं कसं मार्केट लागतं, जिथं मार्केट लागेल तिथं खायच्या गोष्टी आल्याच, पाणीपुरी, भेळपुरी अशा सेम तसंच होतं. खाण्यामधलं तर एवढं काही समजलंच नाही, कारण ते खूप वेगवेगळं दिसत होतं. त्यानंतर आम्ही पुन्हा फिरून त्या भांड्याकडे चाललो. मी म्हटलं ना, मी दोन कप घेतले, तर हे दोन कप ते पण मला साठ रुपयाला भेटले, म्हणजे तीस रुपयाला एक कप, असे मी दोन कप घेतले. पण हे कप, हे जे मातीचे भांडे होते ना त्यांचे सगळेच, ते खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर होते. फिनिशिंग तर एवढी भारी होती ना बासच. मला फिनिशिंगच ह्याची खूप आवडली. फ्लॉवर पॉट्स होते, त्यानंतर वेगवेगळ्या ज्वेलरी होत्या, ऑल इंडिया चालणाऱ्या ज्वेलरी पण होत्या. म्हणजे त्यांनी बऱ्याच गोष्टी आणून लावलेल्या. आणि हे जे मेला होता की तो पण खूप मोठा होता, जवळजवळ खूप दुकानं असतील, दीडशे ते दोनशे दुकानं असतील यामध्ये.
तोपर्यंत तिकडून त्यांचा कॉल आलता की आमचं झालेलं आहे, आम्ही येऊन थांबलो आहे. मग आम्हाला तर असं तसं काय घ्यायचंच नव्हतं, फक्त पार्किंगच्या शोधामध्ये आम्ही इथं आलतो. त्यासोबत बघितलं पण की काय चाललं आहे काय नाही. त्यानंतर हे सगळं बघून मग आमचा परत तिकडे रिटर्नचा प्रवास झाला. आता फक्त संक्रांती ह्या गोष्टी राह घ्यायच्या राहिलेल्या, बाकी सगळ्या गोष्टी आमच्या घेऊन चालत्या. म्हणजे जे मेन काम होतं ते सगळं झालं. यामध्येच आम्हाला जवळजवळ तीन वाजले असतील. सकाळी आम्ही साडेदहाला घरातून निघालेलो, तीन वाजले तरी आम्ही इथेच होतो. म्हणजे खूप बाहेर आलो ना की वेळ कुठं जातो, कसा जातो काहीच समजत नाही. आता हे तुम्हाला मातीचे भांडे दाखवते, बघू शकता ह्याची फिनिशिंग वगैरे किती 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 सुंदर आहे. खूप सुंदर फिनिशिंग होती, मला एवढी आवडली ना बासच. तर असो, ह्यातले मी छोट्या ज्या गोष्टी लागणाऱ्या होत्या त्या घेतल्या आणि त्यानंतर मग आम्ही पुढे गेलो. आता संक्रांत किंवा श्रीचं बोरनाण ह्या त्या गोष्टी कशा करायच्या ते पुढं पुढं येतीलच, कारण त्या गोष्टींबद्दल अजून काही ठरवलेलं नाही आहे की कसं करूयात कसं नाही. कारण आमच्या कॅम्पमध्ये बऱ्याच मराठी म्हणजे फॅमिली झालेल्या आहेत. त्यानंतर त्या कॅल्क्युलेट करून त्या व्यवस्थित अरेंजमेंटसुद्धा त्या गोष्टींची करावी लागेल, कारण एवढं सगळं तीस ते पस्तीस हे करायचं म्हणजे फॅमिलीज म्हणजे थोडीशी व्यवस्थित नियोजन करायला लागेल. चाललेलं आहे दोघीत करूयात आपण हळदी कुंकू, म्हणजे गोष्टी पॉसिबल होतील, कारण एकीला दोघी मदतीला असेल तर. श्रीच्या ह्यानी एकट्याने नाही काही करू करायला होत, कारण श्री तेवढं नाही करून देत. त्यानंतर मग तिथं काही आम्हाला संक्रांती भेटल्या नाहीत. त्यानंतर मग आम्ही यायच्या रूटलाच हे एक शॉप होतं, तिथे आम्हाला भेटल्या. पण इकडं जरा रेट जास्त सांगत होते ह्याचे, पण आम्ही क्वांटिटीने घेतल्यामुळं मग आम्हाला रेट कमी दिला. तरी पण पंधरा रुपयाला I think एक त्यांनी दिली. एवढ्या आम्ही घेतल्या तरीही पंधरा रुपयाला एक. त्यानंतर सगळं खरेदी केल्यानंतर गाडी फुल झाली, एवढी फुल झाली की बासच. जे वाण वगैरे होतं ते सगळं सामान आणलं आणि त्यानंतर मग असा आमचा छानसा प्रवास झाला. तर भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.